90 साली इथे चिकूचं प्लांटेशन केलं आणि सगळ्यात प्रथम ड्रीप टेक्नॉलॉजी आणली आणि नंतर मग सगळ्या क्रॉपचे ड्रीपचे मॉडेल तयार केले आणि त्याचा प्रचार आणि प्रसार केला. तुम्हाला आता इथे सगळे पिकं ड्रीप खाली दिसतील. भात असेल, मका असेल, सोयाबीन असेल, खरीपमध्ये पण आणि रब्बीमध्ये पण दोघं सीझनमध्ये आपण हे पिकं घेतो. आपण खरीपमध्ये बासमती राईस ड्रीपवर घेतला होता, तिथे आपण 17 क्विंटल उत्पादन घेतलं. तुम्ही म्हणाल की आमच्याकडे भरपूर पाणी आहे, ड्रीपचे काय उपयोग? तर ड्रीपमुळे नुसतं पाणी बचत होत नाही, ड्रीपमुळे 30% पाणी बचत होते, पण निसर्ग पण वाचतो. जो तुम्ही फ्लड इरिगेशन करता त्याच्यातनं मिथेन गॅसचं प्रोडक्शन जास्त रिलीज होतं आणि ते ओझोन लेअरला डिस्टर्ब करून टेम्परेचर वाढतं आहे. आपलं निसर्गाचं टेम्परेचर दरवर्षी अर्धा डिग्रीने वाढतं आहे. तर ते हे कारण आहे म्हणून ड्रीप टेक्नॉलॉजी महत्त्वाची आहे. ते मोठ्या भावांनी हेरलं आणि इथे तुम्हाला ते सगळं तंत्रज्ञान बघायला मिळेल. नंतर अति घनदाट लागवड इथे केलेली आहे, 4 बाय 3 मीटर, 3 बाय 2 मीटर. नंतर हायड्रोफोनिक्स असेल, एरोफोनिक्स असेल, फ्युचर फार्मिंग असे प्रोजेक्ट इथे डेव्हलप केले. नंतर सगळ्या झाडांचे मातृवृक्ष आणि रुस्टॉक खुंट इथे तयार केले की जेणेकरून शेतकऱ्यांना चांगलं प्लांटिंग मटेरियल मिळेल म्हणून इथे 200 एकरमध्ये शेड हाऊस उभे करून प्लांटिंग मटेरियलची व्यवस्था केली. खारवट जमिनीमध्ये झाडं मारतात, तर खारवट जमिनीमध्ये रुस्टॉक कोणते जगतील त्या हिशोबाने इथं सगळं ते रिसर्च अँड डेव्हलपमेंट चालतं. अशा पद्धतीने आपण इथे सगळी हे तांत्रिक तंत्रज्ञान आपण शेतकऱ्यांना प्रचार आणि प्रसार दरवर्षी करत असतो. 12 डिसेंबरपासून 14 जानेवारीपर्यंत आपला हा एक महिन्याचा तंत्रज्ञान प्रसाराचा प्रोग्राम असतो.
हे कांदे.
काय वाटलं आपल्याला?
एकदम.
म्हणजे आतापर्यंत तुमच्या शेतीतला अनुभव आणि इथलं जे प्लॅन केलेले जे पीक आहे त्याच्यामध्ये काय फरक वाटला?
हे भरपूर चांगला आहे आमच्यामध्ये.
उत्पादनात फरक पडेल?
हा, फरक पडेल जरूर, 100% फरक पडेल.
येताईंचं का?
लोकांना थोडी माहिती वडील आहे.
शेतकऱ्याने आधुनिक शेतीकडे यायला पाहिजे. कमीत कमी खर्चामध्ये भरपूर उत्पन्न त्यांना निघू शकेल.
बरोबर.
तुमचं नाव सांग.
काही कुठून आल्यात आपण आणि काय काय बघितलं इथं आपण?
आम्ही शिरपूरून आलेलो आहोत.
काय काय बघितलं इथं? घरी आपण पारंपरिक शेती करतो, इथं आधुनिक शेती.
हो, पारंपरिक शेती असते इकडे, सगळी आधुनिक शेती, आधुनिक तंत्रज्ञान आहे सगळं आणि कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त भरघोस उत्पन्न आपल्याला कसं मिळेल हे त्यांनी दाखवलेलं आहे.
आपला ग्रुप वगैरे आलाय का की फॅमिली?
फॅमिली आहे.
ठीक.
कोणतं कोणतं पीक आपल्याला आवडलं की जे प्लांट केलेलं आहे आणि ते तुम्ही आता यूज करणार आहात?
आता आम्हाला कांदे आणि पपई बाबा.
हो. कुठून आले आपण?
आम्ही करल्याहून, शिंदखेडा तालुका.
शिंदखेडा तालुका. किती शेतकरी आले आपण?
आम्ही
आमच्या एका गावातून सात आलो.
सात आले.
इंडियाहून 20 जण आले, दुसऱ्याहून आले.
साक्री तालुका आणि शिंदखेडा तालुका.
ओके.